सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
पंप साहब आपको
आनंदी.
नहीं, हाँ हाँ करें, दोनों करें, दोनों करें.
कार्ड घेतला नाही का फोटो?
आओ सूरज जी, आओ ना तुम इधर, सूरज जी इधर आओ, प्रभंजन जी आओ ना. अच्छा अच्छा अच्छा, ठीक है.
आज के इस महत्वपूर्ण मीटिंग के अध्यक्ष पूर्व केंद्रीय अर्थ मंत्री खासदार हमारे नेता कराड साहब, महाराष्ट्र प्रदेश के अध्यक्ष निमन गुणे जी, जालना से मेरे साथ में आए हुए मराठवाड़े के सचिव भाई गोविंद सांकड़ा, मराठवाड़ा विभाग की महिला आघाड़ी की अध्यक्षा सौ सीता मोहिते पाटिल, सचिव सौ आनंदी अय्यर, यहाँ के हमारे नवनिर्वाचित जिला अध्यक्ष भाई विजय जी जायसवाल, मेरे साथ मराठवाड़ा विभाग के उपाध्यक्ष वेळुस्कर जी, नवनिर्वाचित यहाँ की महिला अध्यक्षा महाकाल मैडम आए,
ये मंगल पटेल.
हाँ, सचिव पटेल साहब, उपस्थित साथियों, भागवत साहब, आपके सामने जो लोग उपस्थित है ये कोई साधारण लोग या जनरल पब्लिक नहीं है। ये हमारे व्यापारी संगठन के यहाँ के प्रमुख लोग उपस्थित है।
मैं तो कहना चाहूँगा, ये जो भी लोग उपस्थित है, ये एक एक व्यक्ति कम से कम सौ सौ व्यक्ति के बराबर मैं मानता हूं. भागवत साहब.
आज छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये Confederation of All India Trade Association च्या शाखेच्या नियुक्तीप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष सचिन निरगुडेजी, ज्यांनी आता सविस्तर मार्गदर्शन केलं आणि या शाखा तालुका लेवलपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, असे मराठवाड्याचे अध्यक्ष माननीय हस्तिमालजी बंब, या प्रसंगी ज्यांची आपण मराठवाड्याचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली असे कचरूशेठ वेलणकर, तसेच जिल्ह्याची जबाबदारी ज्यांच्यावरती दिली असे आमचे जयस्वालजी. आपल्या सर्वांना माहित आहे, देवानं फक्त दोनच जाती निर्माण केल्या, आपण भलतंच विभागलो, पण पुरुष आणि स्त्री, जेवढा पुरुष ऍक्टिव्ह तेवढा स्त्री ऍक्टिव्ह पाहिजे. म्हणून मी या संघटनेचे मराठवाड्याचे अध्यक्ष हस्तिमलजी बंब यांचं अभिनंदन करतो. त्यांनी फक्त पुरुषच नाही पण महिलाच्या सुद्धा शाखा काढल्या, महिलाच्या आणि महिलाच्या प्रतिनिधी करणाऱ्या श्रीमती मोतीताई पाटील, रश्मिताई महाकाल, आमचे टिंबर असोसिएशनचे अध्यक्ष श्री पटेल, तर सर्वच माझ्या परिचयाचे आहेत, आमचे बोरकर आहेत, लोणीकर आहेत, सर्वच माझ्या बंधू आणि भगिनी. आज मी अत्यंत खुश आहे, कारण Confederation of All India Trader असोसिएशनच्या इतर शाखेचं उद्घाटन होत आहे. कारण आपल्या सर्वांना कल्पना आहे की नाही मला माहित नाही, पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचे
व्यापाऱ्यांचं होईल असा मला आत्मविश्वास आहे. आणि मी म्हणजे मला त्यांनी सांगितलं, मी तुम्हाला शब्द देतो की पूर्ण मराठवाड्याच्या मागे मी असेल आणि पूर्ण ताकदीने या कमिटीला पूर्ण सहकार्य करेल आणि चांगल्या पद्धतीने बांधणी करून द्यायची जबाबदारी माझी. आणि त्यांना हेही म्हणलं की मला वेळुंजकरजी आणि विजयजींनी शब्द दिलाय की काही कालावधीनंतर ते स्वतः पूर्ण दौरा करणार आहेत आणि संभाजीनगरमध्ये सगळ्यात मोठा मेळावा होणार. ते म्हणले ती जबाबदारी माझी, ते करतीलच करतील, मी सुद्धा त्यात सहभाग असेल आणि सगळ्यात मोठा मेळावा महाराष्ट्राचा आपण संभाजीनगरला घेतोय असं त्यांनी क्लिअरली सांगितलं, कुठलीही मनात शंका न ठेवता. मित्रांनो, संघटना ही एकट्या कोणाची नसते.
किंवा केंद्रबिंदू एक नसतो. ही संघटना सर्वांची असते, व्यापाऱ्यांची. आणि व्यापाऱ्यांना गोळा करणं खरोखर खूप अवघड आहे. मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगतो की मी बरेच ठिकाणी माझी व्यापाऱ्यांची संख्या कमी असते, त्याचं कारण आहे माझ्या व्यापाऱ्यांची नाळ त्या पिढीशी बांधलेली असते. एक वेळेस हॉस्पिटलमध्ये माझा व्यापारी कदाचित दगावेल, पण जर त्याला पिढीवर आणून बसवलं तर त्याला ऑक्सिजन मिळतो आणि तो परत जीवित होतो. त्याचं कारण आहे त्या कस्टमरशी जुळलेलं नातं, त्या एरियाशी त्याची असलेली बांधिलकी. घरात किती पसारा असला पण त्या तिथे त्याला ऑक्सिजन असतो. व्यापारी जर व्यापारातनं रिटायर झाला तर दोन वर्ष सुद्धा साहेब जगत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत व्यापारी हा व्यापार करत असतो आणि समाजाची डायरेक्ट इनडायरेक्ट सेवा करत असतो. म्हणजे कोरोनामध्ये पाहिलं बाकीचे इतर देश.
आता वेळ तशीच आलेली आहे की आपल्या भारतीय भारतीयांना आता जागृत होण्याची गरज आहे की देशाचं वातावरण आज कोणत्या परिस्थितीवर आणि कोणत्या ठिकाणी आपण या ठिकाणी झालेलं आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम भारत मातेचा या ठिकाणी जय जयकार करू. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. धन्यवाद. या ठिकाणी बोलण्यासारखं मला फक्त मीच म्हणलो, कारण सगळेच वक्ते खूप काही चांगलं बोललं आणि मी तर कायम बोलतच असतो तुमच्या आमच्या आपल्या समोर. या ठिकाणी विशेषतः छत्रपती संभाजीनगर कॅट या शाखेचा आज नियुक्ती प्रदान समारोह या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थित झाला. या ठिकाणी आपल्या संभाजीनगरची आन बान शान, आपले मार्गदर्शक केंद्रीय अर्थराज्यमंत्री माजी व राज्यसभा संसद सन्माननीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब या ठिकाणी आपल्या या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की मी तुमच्या मागे आहे, मी तुमच्या मागे जरी म्हणलं तर आपल्याला सगळं काही मिळालं या ठिकाणी ते आपल्याला होतं. या ठिकाणी विशेषतः कॅटच्या विनंतीला आताच आमच्या या आपल्या सगळ्यांना भूषण वाटावं की ज्यांनी आपल्या भाषणामधून मनोगतामधून सांगितलं, आमचे मार्गदर्शक, आमची शान, आपल्या कॅटची शान, महाराष्ट्र राज्याची शान सन्माननीय प्रदेश अध्यक्ष सचिनजी निर्गुणे साहेब साहेब यांनी आता आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांनाही मी या ठिकाणी खूप धन्यवाद देतो. तसेच मराठवाडा विभागामधून आमचे मराठवाडा अध्यक्ष अस्तिमाजी बम साहेब यांनी सुद्धा सखोल असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. आणि आताच तुम्हाला माहिती आहे की ज्या ताई जरी दिसल्या साध्या सिध्या, तर त्या साध्या सिध्यावर आपण कधीच जाऊ नये आणि त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून आपलं जीवन कसं हे केलं आणि कसे पुरस्कार मिळवले ते त्यांनी आपल्या याच्यामधून सांगितलं. आणि या संघटनेसाठी आम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही आम्ही काय करायला पाहिजे हे थोडक्यात त्यांनी खूप काही चांगल्या प्रकारे या ठिकाणी सांगितलं. विशेषतः या ठिकाणी आज आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या अनेक मान्यवर संघटनेचे अध्यक्ष आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आमच्या या ठिकाणी तेली समाजातील विविध पदाधिकारी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी त्यांना या ठिकाणी मी माझ्या वतीनं त्यांचा धन्यवाद देतो. आणि विशेषतः बोलण्यासारखं तुम्हाला आम्हाला काहीच नाहीये. मी सन्माननीय अध्यक्ष साहेब आणि बम साहेब यांना तुमच्या आमच्या माध्यमाच्या वतीनं, संभाजीनगरच्या वतीनं की त्यांनी जी जबाबदारी आज आपल्या या टीमवर, जरी वेळंजकर आणि विजयजी आणि आमच्या जिल्हा अध्यक्ष असतील आणि तुम्ही आणि सगळे सन्माननीय पदाधिकारी असतील, तर तुम्हाला आम्हाला पद दिले, पण तुम्हाला आम्हाला सगळ्याला मिळून आपल्या या संभाजीनगरसाठी एक चांगला आदर्श आणि एक चांगलं काम सर्वसामान्य तळागाळातल्या व्यापाऱ्यापर्यंत आणि आपल्या खेड्यापाड्यात त्या ही संघटना काय आहे याचा आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी एक विजन काही महिन्यामध्ये आपल्याला राबवायचं आहे आणि ते तुमच्यामुळे शक्य नाहीये.
Nine eight double two zero six two seven five two.
तर मी एवढंच विनंती करतो की सन्माननीय नितीनजी दुमाने साहेब आणि बम साहेब यांनी जी जबाबदारी आज आम्हाला दिली, आम्ही जरी असलो तरी संघटनेत कागदपत्री जे पद नको त्या पदाला एक महत्व असतं. त्याच्या माध्यमातून जे सर्वसामान्य व्यापारी त्यांच्या काही आपल्याला सेवा करता येईल ते आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि विशेषतः आमच्या या कॅटच्या विनंतीला देऊन आमचे पत्रकार बंधू सुद्धा या मोठ्या संख्येनं या ठिकाणी.
असोसिएशनचा संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष या नात्याने सर्व व्यापाऱ्यांचं आज या इन्स्टॉलेशन सेरेमनीला मी स्वागत करतो. आज आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून भागवतजी कराड साहेब, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सचिन भाऊ निंगुनेजी आणि मराठवाड्याचे आमचे अध्यक्ष हस्तिमती बम साहेब, महिला अध्यक्ष, असे सर्व व्यापारी संघटनेचे या शहरातील सर्व टीम ऑफ असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो सर्वप्रथम. आणि कॅट ही एक अशी एकमेव संघटना आहे जे फक्त व्यापाऱ्यांसाठी कार्य करते आणि हे देशभरावरची मोठी संघटना आहे. आमचे राष्ट्रीय महामंत्री खासदार प्रवीणजी खंडेलवाल हे चांदणी चौकमधून व्यापारी प्रतिनिधीमधून निवडून आलेले आहेत आणि त्यांना खासदारकीचं तिकीट व्यापारी प्रतिनिधी म्हणून भारतीय जनता पार्टीने दिलं. त्यांना मी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आणि यापुढे येणाऱ्या माझ्या या कार्यकाळामध्ये आमचे सर्व टीम, चार पाच उपाध्यक्ष आहेत, आमचे सचिव मंगलजी पटेल आहेत, मराठवाड्याचे आमचे उपाध्यक्ष कचरूभाऊ वेळणकरजी आहेत, या सर्वांच्या टीमच्या आम्ही मदतीने आम्ही या व्यापाऱ्यांसाठी कार्य करणार आहोत. सर्व व्यापाऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही कार्यरत राहू. जास्त न बोलता येणाऱ्या कार्यकाळात आमचं कार्य हे हेच सगळ्या व्यापाऱ्यापर्यंत आम्हाला घेऊन जाईल. जी कचरूजींनी जी भूमिका मांडलेली आहे की व्यापाऱ्यांना आमच्या दारात बोलवण्यापेक्षा कॅट ही व्यापाऱ्यापर्यंत जाणार आहे, कॅट आपल्या दारी हा उपक्रम आम्ही लवकरच करणार आहोत. आणि जसं जसं पुढं कार्यक्रम होत राहतील तुम्हाला अवगत करण्यात येईल. सर्व व्यापाऱ्यांचं मी धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास दाखवून हे अध्यक्षपद दिलं तर मी त्याला सार्थ ठरेन एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.